ऊर्जा IIT अकादमीची MHT-CET परीक्षेत गरुड भरारी. संगमनेर. नुकत्याच पार पडलेल्या MHT-CET परीक्षेत डॉक्टर सुशील बेनके संचालित ऊर्जा IIT अकादमी अकोलेची विद्यार्थिनी कुमारी प्रगती अनिल रुकारी हिने 98.70 पर्सेंटाईल गुण मिळवत अकोले तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. तसेच कुमारी सिद्धी नितीन नेहे हिने 98.01 पर्सेंटाईल, कुमारी यश संतोष माने याने 97.98 पर्सेंटाईल गुण मिळवून योग्य मार्गदर्शन मिळाल्यास खेड्यातून सुद्धा यश मिळवणे शक्य आहे हे दाखवून दिले आहे. विशेष म्हणजे यश आणि प्रगती दोघांचेही इयत्ता 10वीपर्यंतचे शिक्षण मराठी माध्यमातून झाले आहे. यश माने हा विद्यार्थी JEE तसंच VIT ही परीक्षासुद्धा पास झाला आहे. त्यानं 12वीमध्ये कॉलेजमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. यश हवे असल्यास योग्य मार्गदर्शन, फोकस, प्रचंड कष्ट करण्याची तयारी असायला हवी असे प्रगतीने सांगितले. हे तीनही विद्यार्थी मोबाईल फोन वापरत नव्हते. स्मार्टफोन नसल्यामुळं आणि सह्याद्री अभ्यासिकेतील शांततापूर्ण वातावरणामुळं एकाग्रता साधण्यास मदत झाली असे यश माने या विद्यार्थ्याने सांगितले. अकोले तालुक्यातून पहिल्यांदाच उत्तुंग यश संपादन केल्याबद्दल डॉक्टर सुशील नामदेव बेनके यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. ऊर्जा IIT अकादमीची 10वी उच्च शिक्षित शिक्षकांची टीम इयत्ता 8वीपासून JEE, नीट परीक्षेची तयारी खेड्यात राहून देखील करणे शक्य आहे यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे.